प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, तसंच माझंही एक स्वप्न होतं, ते म्हणजे pune ते गोवा सायकलवरती प्रवास करायचा. चला तर तुम्हा सर्वांना घेऊन जातो माझ्या स्वप्नांच्या दुनियेमध्ये. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना माझी ओळख करून देतो. तर नमस्कार, माझं नाव आहे मोतीराम दुधाटे आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या स्वप्ननगरीमध्ये.
ट्रॅव्हलिंगची मजा काय असते बघा. आत्ता आम्ही निघालो आहे टिफिन आणायला. हा अंजनवेल लाईट हाऊसला राहायचा <clears throat> ठरलं आहे. ठरलं म्हणजे कसं, इथं 5G range आहे आणि खूप दिवस झाले अशा गोष्टी आहेत. आंघोळ बिंघोळ झाली मस्त व्यवस्थित एकदम कडक. काकांनी चहा पण पाजला, सरदार काका होते, त्यांनी चहा मस्त पाजला. रिअल ॲडव्हेंचर, तर रिअल ॲडव्हेंचर स्टार्ट्स. बघा, जंगल आहे, समोर समुद्र किनारा आहे बघा पूर्ण. आणि ही आपली टिफिन आहे, जेवायची पिशवी, आणि आपण जातोय समुद्रकिनारी जेवायला. मला माहीत नाही, मी एकटाच असेल बहुतेक, कारण खूपच कमी हे असलेलं हे ठिकाण आहे. आपण ज्याला म्हणू शकतो की कोणीच नाही आहे इथं, असं हे ठिकाण आहे. अशा ठिकाणी जाताना जरासं काळजीच घ्यावी लागते, कारण थोडंसं भीती वाटते आणि हे पण आहे, आपण त्याला काय म्हणू शकतो, तर एक ॲडव्हेंचर पण आहे. तर आपण असं ट्राय करूया. पाणी बॉटल घेतलेली आहे सोबत, टिफिन आहे आणि एखादा मस्तपैकी असं सावलीचा स्पॉट बघून जिथं आपल्याला जेवता येईल, खाता येईल आपलं हे टिफिन आणलेला, तिथं आपल्याला खायचं आहे. बाकी तुम्ही मजेत आहात ना? आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला, अशी वाट वळणावळणाची, the real Konkan adventure मी करतो असं मला स्वतःला वाटतंय, कारण टुरिस्टिक ठिकाणी जाऊन त्याला ट्रॅव्हलिंग नाही म्हणत. जेव्हा तुम्ही ऑफ रोड ट्रॅव्हलिंग करता ना अशा ट्रेल्स, तेव्हा खरी ट्रॅव्हलिंग होते ती. हा रस्ता कुठे घेऊन जातोय मला माहीत नाही, पण ह्या रस्त्याने मी जातोय. एवढं नक्की माहिती आहे की हा रस्ता खाली समुद्रामध्ये जातोय, बीचवर जातोय. तर चला, व्ह्यू, what a view यार, व्ह्यू छान कुठे बघायला भेटेल बघा, एवढा खतरनाक व्ह्यू, I can't imagine. हे बघा, पूर्ण समुद्र आहे, ते बंदर आहे आणि ते अशा नावा चालत आहेत बघा, अशा छोट्या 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 नावा. खरं तर आपल्याला खाली जायचं होतं, पण खाली जाणं शक्य नाही आहे बहुतेक, त्यामुळे आपण इथूनच रिअल ॲडव्हेंचर बघूया. हे बघा कसला खतरनाक व्ह्यू आहे आणि समोर टावर आहे अंजनवेलचं, त्यानंतर हे टाळकेश्वर मंदिर आणि हा व्ह्यू. फोटो तर काढावाच लागणार ना यार.
चुप शांतता. थोडंसं बघून जावं लागणार. Off road trailing. Off roading, off roading, off roading. हे खूपच ऑफ रोडिंग झालं, भयानकच ऑफ रोडिंग झालं. कधीच करू नका. आत्ता मी केलं आहे. कधीच धाडस करायचा प्रयत्नच करू नका. ज्या गोष्टी तुम्हाला माहीत नाहीत ना की ॲडव्हेंचर वगैरे म्हणून मी मागच पाठीमागं थोड्या वेळापूर्वी म्हणलो, पण अजिबात असं करू नका ॲडव्हेंचर वगैरे काही. ज्यांना माहिती असतं ना त्यांनीच हे करावं. अदरवाईज मी आता जायचं म्हणून खाली गेलो, पण मला आत अर्ध्यामध्ये गेल्यावर मला समजलं की बाबा खाली जाणं शक्य नाही आहे, कारण आपण खूप उंच आलो. तर अशा गोष्टी असतात, त्यामुळे तुम्ही अशा गोष्टी बिलकुल नका करू ज्या गोष्टी माहीत नाहीत ना. आपला डबा आला आहे बघा. अख्खा मसूर आहे, वरण आहे, लोणचं आहे, भात आहे आणि ह्यामध्ये काहीतरी वेगळी अशी चटणी वगैरे काय कोकम सरबत आहे माहीत नाही. आणि असा समोरचा समुद्र आहे अशा ह्या जंगलामध्ये. तर या जेवायला. जेवण वगैरे आपलं झालं पद्धतशीर एकदम. आणि आता आपण पुन्हा एकदा मंदिराकडे जातो. बघूया आपली राहायची काय व्यवस्था आहे काय नाही, का आपल्याला निघावं लागतं. बाकी काकांनी मदत केल्यामुळं डब्बा भेटला आणि 80 रुपयामध्ये भरपूर, म्हणजे थोडक्यात काहीतरी पोट भरलं. सरासरी मी 100-120 रुपये देऊन देखील पोट भरत नाही, पण 80 रुपयाच्या डब्यामध्ये पोट भरलं. काकूंनी चहा घेतला होता आणि एक टिफिन, पण काकूंनी 80 रुपयेच घेतले, डब्याचे पैसे त्यांनी घेतले नाहीत. तर thank you काकू. आणि मी जसं डेअर केलं तसं तुम्ही करू नका, कदाचित महागात पडतं बघा. हां, बसलोय मी इथं. साधारणतः सकाळीच 9च्या दरम्यान इथं आलो होतो आणि आता 4 वाजता आहेत. शांत बसलो म्हणजे तसं मी आज पण प्रवास केला आहेच, कारण एकाच ठिकाणी मी कधीच असं बसलो नाही. आज पण माझा किमान एक 10 ते 12 किलोमीटरचा प्रवास झाला आहे आणि आजही मी शांत बसलो आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये मी कंटिन्यू प्रवास करत आहे. आज थोडंसं मला असं शांत मनाला शांती घ्यावीशी वाटली किंवा स्वतःला थोडीशी अशी रेस्ट घ्यावीशी वाटली. नाहीतर मी ट्रॅव्हलिंगमध्ये मी धावपळच करतो आहे. आज इकडे जायचं आहे, उद्या तिकडे जायचं आहे, अशी ट्रॅव्हलिंग सुरूच आहे. तर तीच ट्रॅव्हलिंग थोडंसं ह्या समुद्राच्या किनारी तुम्ही बघत आहात, ह्या समुद्राच्या किनारी थोडंसं शांत बसावं म्हणलं आणि हेच तुम्हाला समुद्राचा आवाज येतोय का? लाटांचा खळखळणारा आवाज मला स्पष्ट आवाज येतोय बघा. तुम्हाला येतोय की नाही कॅमेऱ्यामधून माहीत नाही, पण एवढं शांत वाटतंय ना, जिथपर्यंत नजर जाईल माझी तिथपर्यंत समुद्र आहे आणि समोर नजर जात नाही तिथं असं वाटतं की तिथं दुनिया संपते. लिटल अपडेट तुम्हाला देतो बघा. ते दिसते समोर, तर ते आहे लाईट हाऊस आणि ही आहे एक रूम जी आज मला भेटली बघा. रूम खूप मस्त आहे. खिडकी, टॉयलेट बाथरूम आहे आणि हा बेड आहे. इथं चार्जिंग पॉईंट आहे. ही रूम मला फ्रीमध्ये भेटली आहे, पूर्णपणे फ्रीमध्ये. एक नाईटसाठी ही रूम सर्वात बेस्ट आहे. तर लाईफ तुम्हाला कुठे घेऊन जाईल सांगता येत नाही बघा. तर हेच आहे. भेटूया आपण उद्या. आपल्याला उद्या गुहागरच्या समोर जायचं आहे. शायद मला वाटतं गणपतीपुळेमध्ये आपण कदाचित उद्याची रात्र आपल्या गणपतीपुळेमध्ये असेल. बाकीच्या गोष्टी आपण बघूया. तोपर्यंत भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत गुड नाईट. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि असले व्हिडिओज हॅक बघण्यासाठी जे तुम्हाला फ्रीमध्ये.